मी खरं बोलायला लागले की तो बिचारा थांबतोच, पण मी एक म्हणतात ना, एक रिस्पेक्ट म्हणून तो जे बोलतो तसं मी करते, म्हणजे मी ऐकते आणि ह्याचं थोडंसं तरी कौतुक कर, कारण तू जे बोलतोस ते मी करते संकर्षण. ते बघ त्याचे एक्सप्रेशन्स बघ. हां, गाडी, कार कार कार.
जोकर.
हाय, हॅलो, नमस्ते. मराठी मनोरंजन विश्वमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज ख्रिसमस स्पेशल आहे आणि आज मी एका नवीन सेटवरती आलेले आहे, तू म्हणशील तसं. तर या तू म्हणशील तसंच आता प्रयोग एका पाठोपाठ एक चालू आहेत आणि हे कलाकार म्हणजे संकर्षण दादा आणि काजल माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत मनसोक्त गप्पा मारणार आहोत. सगळ्यात आधी गुड मॉर्निंग, कसे आहात दोघंही?
नमस्कार, गुड मॉर्निंग. आम्ही छान आहोत. मराठी मनोरंजन विश्वच्या सगळ्या व्ह्युअर्सना आमचा नमस्कार. आज आमच्या तू म्हणशील तसं नाटकाचा 339वा प्रयोग आहे, 339.
क्या बात आहे.
आणि आता प्रयोग थोड्या वेळात सुरू होणार आहे, एक 10 मिनिटात. आणि ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळे प्रतिसादही छान आहे. आता सुरू करू आम्ही प्रयोग.
अगदीच. तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे आणि आज आमचा म्हणजे प्रयोग आहे आणि क्रिसमस पण आहे, सो एक्सायटेड आहे. आज छान होतील दोन्ही प्रयोग.
चलो दादा, तुझ्याकडे मी पहिल्यांदा वळते. पहिला
तिला काजल आणि मला दादा, असं का
<laughs> बरं बरं, ठीक आहे. तर संकर्षणच म्हणू का मग डायरेक्ट?
<laughs> म्हण की.
चालेल.
<laughs>
तर मग पहिला प्रयोग आणि आत्ताचा प्रयोग काय फरक आहे म्हणजे या सगळ्या प्रयोगांमध्ये?
खूप फरक आहे. 20 डिसेंबर 2019ला पहिला प्रयोग झाला होता शिवाजी मंदिर दादरला, आणि आता डिसेंबर बरोबर 27 आहे ना, आज किती आहे? 25 डिसेंबर.
आज 25.
हा, 25 डिसेंबर 2023.
25.
4 वर्ष झाली नाटकाचा शुभारंभ होऊन. 4 वर्षात 339 प्रयोग, पण याच्यामध्ये 2 लॉकडाऊन येऊन गेले, त्याच्यामुळे नाटकाचे थोडे त्या मानाने कमी प्रयोग झाले, अन्यथा अजून आमचे 200 प्रयोग जास्त झाले असते.
काय
पण ठीक आहे, 339 प्रयोगांचा वेगळा अनुभव, वेगळे प्रेक्षक, वेगळ्या रिॲक्शन्स, वेगळा प्रतिसाद, वेगळे थिएटर्स, काही परदेश दौरे झाले, लंडनला झाला, दुबईला झाला, तर याचा वेगळा अनुभव आहे. आणि फक्त एक आहे की 339 प्रयोगामध्ये नाटक नक्कीच अजून छान छान होत गेलं, कारण प्रत्येक प्रयोगामध्ये आपणही लेखक म्हणून थोडेसे समृद्ध होतो, अनुभव वाढतो, अभिनेता म्हणून आपल्याला थोडंसं कळायला लागतं, रिॲक्शन्स कळायला लागतात, रिस्पॉन्स कळायला लागतो, काही बदल करतो आपण.
अगदी.
आणि असे बदल होत होत 339 प्रयोग छान पार पडले आणि एक कन्सिस्टंटली छान बुकिंग आहे, नाटकाचा प्रतिसाद छान आहे, लोक येतात आणि पुण्या, मुंबई, देशाबाहेर सगळीकडे छान प्रतिसाद मिळतो, याचा आनंद आहे.
क्या बात आहे. शेफालीकडे आता मी खऱ्या अर्थाने येते. शेफाली, मला प्रश्न विचारायला आवडेल की तुझी माझी रेशीमगाठमध्ये सगळ्या प्रेक्षकांना तो शेफालीचं कॅरेक्टर समजलेलंच आहे, पण आता ती भूमिका सोडून या नाटकाच्या माध्यमातून लोकांपर्यंत वेगळ्या भूमिकेच्या माध्यमातून पोहोचते, तर मला सांग ही भूमिका नेमकी कशी आहे तुझी या नाटकात?
खरं तर माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत आम्ही एकत्रच काम केलं आहे, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी या नाटकात काम करणार आहे हे लोकांना कळलं तेव्हा लोक खूप एक्साइट झाले की समीर शेफालीची जोडी आम्हाला बघायला मिळणार आहे. सो त्यांना कदाचित असं वाटलं असावं की शेफालीचं काहीतरी आम्हाला इथे बघायला मिळेल, पण ही भूमिका शेफालीच्या अगदी अपोजिट आहे.
क्या बात.
सो मला ती करायला खूप आवडली, कारण ह्याच्याकडनं मला जसं खूप शिकायला मिळालं. ऑब्व्हियसली मी मधूनच जॉईन केलं आहे नाटक. सो आज आमचा 339th आहे आणि माझा 59th आहे, म्हणजे आज 60 प्रयोग माझे पूर्ण होतील तसं बघायला गेलं तर.
बरोबर.
हां, सो ही भूमिका खूप छान आहे, अशी एकदम स्ट्रिक्ट आहे आणि सगळी शेफालीपेक्षा अगदीच अपोजिट आहे. यात मी नाही सांगणार की बाबा मी कसं करते, बट यालाच कळेल ते. आणि समीर सर आणि शेफाली ही जोडी जेवढी लोकांना आवडते तेवढीच गौरव आणि अदितीची पण जोडी आवडू लागली आहे.
क्या बात आहे.
येस,
पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहे. तू म्हणशील तसं आपली ही नाव आहे, तर याच्यामध्ये तुमच्या दोघांमध्ये नक्की ऑफलाईन स्क्रीनमध्ये तू म्हणशील तसं नक्की कोणाचं चालतं?
ऑब्व्हियसली याचं.
कधी असं झालंय की तू थांब आता मला बोलू देत?
नाही, मी खरं बोलायला लागले की तो बिचारा थांबतोच. पण मी एक म्हणतात ना, एक रिस्पेक्ट म्हणून तो जे बोलतो तसं मी करते, म्हणजे मी ऐकते आणि ह्याचं थोडंसं तरी कौतुक कर, कारण तू जे बोलतोस ते मी करते संकर्षण. ते बघ त्याचे एक्सप्रेशन्स बघ.
वेगळा विषय बोलूया.
अगं होय.
बरं, मला सांग काय या वर्षातले संकल्प काय काय आहे या नाटकाशी रिलेटेड?
या नाटकाशी रिलेटेड विचारशील तर आम्ही ना दर प्रयोगाच्या आधी एकमेकांना इक्वली मोटिवेट करतो. दर प्रयोगाच्या आधी आम्ही इक्वली एकमेकांना समजून घेऊन हे काम करायचा प्रयत्न करतो. आणि खरंच आम्ही ह्या उद्देशाने हा प्रयोग करतो की प्रत्येक प्रयोग आपला नवीन आहे आणि ती सुद्धा कुठेही त्याला लाईटली घेत नाही. आमच्या टीमपैकी कोणीच त्याला कधीच कुठे लाईटली घेत नाही. प्रत्येक प्रयोग आम्ही तेवढ्याच गांभीर्याने करतो, तेवढ्याच आनंदाने करतो आणि तेवढ्याच समजून घेऊन करण्याचा प्रयत्न करतो. आज गर्दी कमी आहे, आज प्रतिसाद कमी आहे म्हणून आम्ही आपला हलक्यात प्रयोग उरकला आहे असं आम्ही कधीच करत नाही. आम्ही नेटाने काम करायचा प्रयत्न करतो. आणि संकल्प असाच आहे, सध्या काय आहे, नियम वाटी लागू आणि संकर्षण वाह्या स्पृहा हेही दोन नाटकांचे प्रयोग चालू असल्यामुळे तुलनेने ह्याचे प्रयोग थोडे कमी लागतात, कारण हे नाटक तसं जुनं आहे आणि तसंच करायला लागतं ना, नवीन नाटकाला थोडंसं लोकांपर्यंत पोहोचवायला आपल्याला पुश करायला लागतं.
पुशअप कर.
पण तरीसुद्धा हे नाटक जुनं असल्यामुळे तितकंच समजूतदार आहे आणि ते नाटक नवं असल्यामुळे तितकंच उत्साही आहे.
क्या बात.
तर ही दोन्ही ताळमेळ साधत साधत आम्ही छान प्रयोग करत असतो. आमची ही पण टीम छान आहे, ती पण टीम छान आहे. आणि ह्या नाटकाचा संकल्प विचारशील तर ह्या नाटकाने आता हे नाटक कसं मोरावळ्यासारखं झालंय, मुरलंय.
ओके, हां हां.
आता 2-4 वर्षांचा प्रवास झालाय, विषय सगळ्यांना माहिती आहे, वाक्य मुवमेंट सगळं पक्क पक्क छान मुरलेलं आहे. कलाकार आम्ही आता त्याच्यामध्ये पूर्ण वेळ आहोत की म्हणजे महिन्याभराच्या गॅप नंतर प्रयोग लागला तरी आम्हाला चक्री न करताही आम्हाला आमची आमची वाक्य, आमच्या आमच्या मुवमेंट्स आम्ही छान स्मूथली ते करू शकतो. तर संकल्प एवढाच आहे की हे नाटक ज्या स्थिरतेने चालू आहे त्या स्थिरतेने चालू ठेवायचं आहे. 339 नंतर 350, 400, 500 प्रयोगांचा टप्पा आनंदाने पूर्ण करायचा आहे, सगळ्या कलाकारांना घेऊन जाऊन पूर्ण करायचा आहे. आणि असा या नाटकाचा संकल्प आहे. म्हणजे अगदी हत्तीसारखी जरी संथ चाल असली आमच्या ह्या नाटकाची तरी सुद्धा ती कन्सिस्टंट आहे आणि ती छान आम्हाला मेंटेन करायची आहे.
आणि एज ग्रुप काय असला पाहिजे कोणत्या?
या नाटकाचा कुणीही आपल्या आईबाबांपासून ते आपल्या मुलांपर्यंत कुणीही बघू शकतं.
हां, कोणीही आलं पाहिजे.
आमच्या नाटकामध्ये इक्वली खोडकरपणाही आहे, बालिशपणाही आहे आणि मॅच्युअर्ड पण आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला असं हे करायचं की असा एज ग्रुप कुठला बांधलेला नाहीये, सगळ्या एज ग्रुप येऊन बघायचं हे नाटक आहे.
अगदी. काजल, मला तुला प्रश्न विचारायचा, किती वर्षानंतर तू नाटकामध्ये पदार्पण करते?
मी 2016 पर्यंत म्हणजे एकांकिका स्पर्धा वगैरे हे सगळं करायचे. त्यानंतर मी मुंबईत आले. सो मला असं वाटतं हां, 2016 नंतर मी आत्ताच काम करते.
ओके, मग काही डिफिकल्ट गेलं या नाटकाच्या रिहर्सलमध्ये वगैरे?
हो, गेलंय, कारण हे सगळे मुरलेले होते आणि अगदीच मला वाटतं एक आठवड्यात मी स्क्रिप्ट पाठ वगैरे करून 2 दिवस तालीम करून मी यांना जॉईन केलं आहे.
कोणत्या?
सो आधी मला जरा अवघड गेलं, कारण का ऑब्व्हियसली तुम्हाला जे थिएटरचं असतं ते सगळं म्हणजे सिरियल केल्यानंतर थोडं मला अवघड गेलं, पण या लोकांनी मला सांभाळून घेतलं आणि आता मी पण त्यांच्याबरोबर छान रुळली आहे इथे.
हां ना. अगदीच.
सो मजा येते.
आणि एक छोटासा पर्सनल क्वेश्चन, प्रतीक आणि तुझं बॉन्डिंग तर आम्हाला सगळ्यांना दिसतंच, पण त्या नाटका म्हणजे त्या रिअल लाईफमध्ये तू म्हणशील तसं नक्की तेव्हा कोणाचं चालतं?
माझं. <laughs>
<laughs> इथे जरी या संघर्षांचं चालत असेल तरी.
अगं असं म्हणतीये ती, काही माझं चालत नाही.
नाही, लग्न कसं लग्नात असतंच ना, कधीतरी तू म्हणशील तसं, कधीतरी मी म्हणेन तसं, तर तसं चालत राहतं, असं काही गिव्ह अँड टेक.
Give and take.
अगदी. आपण एक छोटासा गेम खेळणार आहोत. जसं दमशराज असतं ना तसं गेस the word आहे. तर याच्यामध्ये चिट्स आहेत भरपूर साऱ्या आहेत, तर त्याच्यामध्ये छोटे छोटे वर्ड्स असणार आहेत. सगळ्यात आधी तुझा टर्न आहे, तर याच्यातली एक चिठ्ठी उचलायची आहे, त्याच्यामध्ये जो शब्द येणार आहे तो फक्त तू शेफालीला विथ ॲक्टिंग करून दाखवायचा आणि शेफालीने ते ओळखायचं,
अरे बापरे.
ते शेफाली नाव असं छान मस्त बसलंय ना.
कारण ते अजूनही प्रेक्षकांच्या खूप जवळच आहे ना.
Thank you.
त्यामुळे तू आता क्रॉस झालीस ना तेव्हा जाता जाताना पाठीमागणं मला अचानक क्लिक झालं, पाठीमागणं एक ताई चालली होती, ती बोलली ही शेफाली आहे का, म्हणजे तू गॉगल घालून जरी आली तरी तुला ते अजून म्हणजे ओळखतात.
ओ ओके.
चालेल का नाही?
ओके.
मी फार वाईट आहे या गोष्टीत. हां चल.
मला शब्द असा दिलाय हिनी की डेंजर आहे.
हो का? गाडी. हां गाडी, कार कार कार, कारचं नाव नाही, कार. हां car to, car to, cartoon.
क्या बात है, दो चार चार एक पॉइंट मिळालाय.
क्या बात आहे. आमचं खूप छान आहे माहिती ट्युनिंग.
आता तुझ्याकडे जाऊयात आपण.
कार्टून हिच्याकडे. हा ठीक आहे. मी त्याची फोड केली मुद्दाम, कारण ते सलग मला कळलं नसतं.
हा
कार्टून.
मला फारच इझी आलं.
अगे
मी मॅड.
अरे
जोकर, माकड. झालं, एवढंच होतं.
एवढंच होतं.
अरे मला वाटलं काय
Okay okay, next next next.
आपण या गेम मध्ये जिंकतो रे, मागे पण जिंकलेलो.
<laughs>
काय मी काय वेडी <laughs> नाही, मग काय बोलतोस तू मला?
अजून कर ना थोडीशी ऍक्टिंग.
हा, काहीतरी कर ना. मी म्हणजे काय, मी सुंदर नाही, <laughs> मी काय बोलू शकते? मी actor, artist, actress, stage, Aditi, Aditi, Shefali.
Correct correct, क्या बात है.
ओ अच्छा, वा.
चलो अजून शेवट.
दे दे.
शेफाली हे वाक्य होतं, हे होतं का, वर्ड होतं का?
हा हा, बरं.
एक एक लास्ट ठेवूया.
तिला सुरू करायचं आहे. हो.
हा.
वॉक, चाल, नाग, नागमोडी, हत्ती, पिल्लू, हत्ती, गणपती, उंदीर,
हम्म.
रॅट.
हम्म.
पहिले दोन शब्द रॅट. हां, आर, रॅ, ट, व्यक्त होणे, सांगणे, एक्सप्रेस होणे, रॅट रेस.
हा.
फुल फुल आता विषय.
चल सुरू करायचं आहे.
ओ, आता तर समजलंच पाहिजे.
रॅ, रॅम्प, रॅम्प,
अरे यार,
तिने फुल डान्स करून दाखवला.
तेच ना.
रॅ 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 काय?
Come on come on come on.
Rat, rat आहे ना?
हा, ते दुसरं आहे.
नाही बोलायचं नाही.
सॉरी.
नाही कळलं. नाही, मला नाही माहिती काय.
जाऊ दे, सैराट.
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 अशा पद्धतीने जिंकलेली आहे काजल. सो टाळ्या झाला पाहिजे.
रॅट आणि सैराट ह्याचा काय संबंध आहे?
अरे रॅट,
आणि दोन वर्ड सांगितले होते तिने शेवटचे.
त्याचं सेच से से असं म्हणत होते.
पण ते सैराट आहे ना, सैरॅट आहे का?
मी पण करू शकतो ना असं रॅट रॅट.
कसं काय तिला मार्क मिळतो याचा? काहीतरी आपलं
ही अशी भांडणं चालूच असणार आहे आणि याच्यामध्ये सुद्धा.
मला सांग, कार्टून काय होतं?
हा बरोबर, टून, बरोबर बरोबर,
कार आणि टू फक्त दाखवलं होतं. मी न ओळखलं ना, मग त्यांनी जायचं रॅट करू शकत.
बरोबर ना?
अगदी बरोबर
बरोबर. पण मी कारचं कारही काच होतं, टूचं टू ही टूच होतं, कार्टान किंवा कोर्टून असं नव्हतं ना.
एक मिनिट, मी
तसं सैरॅट कसं ओळखणार माणूस?
बरोबर बरोबर.
सैराट, हे बघ
बरं बरं, मुळात सैराटची सुरुवात गणपतीपासून झाली, ती उंदरापर्यंत आली, त्याचं रॅट मीच केलं ना. गणपतीवरून रॅट पर्यंत मी आलोय आणि तरी हिचं म्हणणं आहे, ह्याच्यावरून मी सैराट ओळखावं.
अरे पण तुला काय हे पण माहिती नाही स्टेप?
तुम्ही आता इथे भांडायला सुरुवात कराल, पुढच्या 2 मिनिटांमध्ये नाटक चालू होणार आहे.
जाऊ दे नाटक.
मला असं वाटतंय की हे अशी भांडणं आपल्याला पाहायला मिळतील, पण तुम्हाला याच्याही पेक्षा बेटर काहीतरी पाहायचं असेल ना,
नाटक बघायला या, तू म्हणशील तसं.
येस.
विषयच नाही.
चला, धन्यवाद, thank you so much.
चलो, thank you so much.